जो खूप कम्युनिकेशन डिझाईनच्या खूप जवळचा, म्हणजे खरं तर हे कम्युनिकेशन डिझाईनचंच काम आहे.
काम आहे.
आणि मी त्याचा आन्सर देतो, पण मी एक इन जनरल थॉट प्रोसेस सांगतो.
बरं.
आता तुम्हीच म्हणालात कोल्हापूर सारख्या ठिकाणी एक पार्लर काढतो आहेत, मग ते कोणासाठी काढणार आहेत, कोणत्या एरियात आहेत.
हां, एक्झॅक्टली. बर.
प्लस कॉपीराईट करताना हा पण विचार करायला लागतो की ऑलरेडी कॉपीरायटेड किती गोष्टी आहेत, कारण की तुम्ही फॉन्ट नाही, नाव, म्हणजे ऑलरेडी कॉपीरायटेड नावं कुठली आहेत वगैरे.
म्हणजे तो फॉन्ट. नाव, ओके. ओके. बर.
सो डिझाईनची मजा अशी आहे थॉट प्रोसेस वाईज, जी मला खूप एक्सायटिंग गोष्ट वाटते किंवा ती एखाद्यासाठी खूप फ्रस्ट्रेटिंग गोष्ट असू शकते, की डिझाईनमध्ये 2 + 2 = 4 हे सगळ्यात लेम आन्सर आहे.
हं. हं.
आम्ही पॉसिबिलिटीजमध्ये का विचार करणं हे आमच्या नेचरमध्ये की तुमच्यासमोर जो सिनारिओ आलाय त्याला तुम्ही किती वेगवेगळ्या पॉसिबिलिटीजमध्ये त्याचा विचार करू शकता आणि त्याचे किती वेगवेगळे पॉसिबल आन्सर्स तुम्ही देऊ शकता, हे तुमचं पहिलं काम.
हं, हं. बर. हं, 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 हं.
आणि त्यानंतर दुसरं काम की अच्छा, ह्या सगळ्या पॉसिबिलिटीजमध्ये आपल्या सिनारिओत मग ह्याच्यात मग आपले वापरकर्ते काय, आपला कॉन्टेक्स्ट काय, आपल्या सिनारिओत सगळ्यात जस्टिफायबल कुठला वाटतोय, ही पूर्ण प्रोसेस एका अर्थाने डिझाईन प्रोसेस आहे.
बर. हां, हां. बसेल. हां. बर.